नर्मदे हर. सकाळ सकाळ आपण या शिवमंदिरातून आपली सगळी नित्यकर्मे पूजा अर्चना करून आपल्या नव्वदाव्या दिवसाची सुरुवात केली ते बुधवाडा येथील शिवमंदिरातून. साधारण साडेसहा वाजता येथून बाहेर निघालो आणि चालत चालत याच रोडने निघालो. साधारण पाच सहा किलोमीटर अंतरावर बाबई हे गाव होते. या गावात पोहोचल्यावर बऱ्याच जणांनी चहाची प्रसादी, कोणी पोह्याचा बालभोग असं काही देत गेलं. त्यांच्या विनंतीला मान देऊन तो स्वीकार केला. वाटेमध्ये भेटलेले या देवतेचं दर्शन घेतलं आणि या बाबाजींनी चहाच्या प्रसादीसाठी बोलावलं होतं. त्यांचा चहाच्या प्रसादीचा स्वीकार केला आणि फुलां अत्यंत सुंदरशी फुले दिसत होती. त्यांचे फोटोचे चित्रण केले आणि पुढे चालायला लागलो. ही मैयाची एक उपनदी. याच नदीवर जवळजवळ एक किलोमीटर लांबीचा हा पूल आहे आणि तेवढेच लांबीचे तिचे क्षेत्रफळही आहे. आपण पाहू शकतो किती मोठ्या आकाराची ही मैयाची एक उपनदी आहे. अत्यंत विस्तीर्ण पसरलेले तिची रुंदी असलेले हे पात्र नजर पुरत नाही एवढे लांब असे विस्तीर्ण पात्र आपण पाहू शकतो. साधारण दहा मिनिटे चालून या मैयाच्या उपनदीला पार केले. त्यानंतर पाय सरळ निघाले नर्मदापुरमच्या दिशेने. बरेच दिवस मैयाचे दर्शन झाले नव्हते, त्यामुळे व्याकुळ झालेले मन शांत करण्यासाठी एकच पर्याय होता, ते म्हणजे मैयाचे दर्शन. ते घेण्यासाठी आपण नर्मदापुरम येथे येऊन पोहोचलो.
सर्वात प्रथम येथे आल्यानंतर आपण विवेकानंद घाट या घाटाच्या दिशेने आपण चालायला सुरुवात केली, कारण सगळ्यात अगोदर हाच घाट लागतो. मैयाची ओढ एवढी लागली होती की पुढे चालवणं अत्यंत कठीण जात होतं. आणि मैया पाहताच जो शीण आला होता दोन दिवसापासून, तो शीण आपोआप गळून पडल्यासारखा झाला. नुसत्या दर्शन मात्राने मन अगदी आनंदित झालं होतं. आत्ता कुठे जाणवत होतं की दोन दिवसापासून इतकं व्याकुळ का वाटत आहे. मैयाचं दर्शन झालं, मन भरून आलं होतं. तासन तास तिच्याशी गप्पा माराव्यात असं वाटत होतं. थोडा वेळ तिच्या पाण्यामध्ये पाय टाकून स्तब्ध बसून राहिलो. तिच्याशी मनोमन गप्पाही मारल्या आणि येथेच असलेल्या या बाबाजींनी बालभोगाचे निमंत्रणही दिले. तटावरच त्या बाबाजींनी दिलेल्या जिलाबीचा बालभोग घेतला अगदी आनंदात. येथेच तिचेच मैयाचे पाणी प्राशन केले. त्यानंतर बाबाजींनी जेवणासच दुपारच्या प्रसादीसाठीही बोलावले. दुपारची प्रसादी ग्रहण करून पुन्हा चालायला सुरुवात केली. सूर्य मावळतीकडे निघाला होता. साधारण सहाच्या आसपास आपण रोहना या गावात येऊन पोहोचलो. विचारलं, येथे राहायची सोय कुठे? त्यांनी दाखवलं रामजानकी मंदिर. याच मंदिराचा आपला मुक्काम. येण्या अगोदरच येथे एक भंडारा चालू होता. तेथेच रात्रीच्या जेवणाचा आनंद घेतला. येऊन हातपाय वगैरे धुतले, आरती केली आणि येथेच आपला मुक्काम. भेटूया पुढच्या व्हिडिओत. नर्मदे.